श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, Gurucharitra adhyay 14 वा आणि 18 वा वाचल्याने काय होते, या दोन अध्यायांचे महत्त्व काय, फायदे काय काय होतात आणि का हे दोन अध्याय प्रत्येक स्वामी भक्ताने विश्वासाने, मनोभावाने आणि श्रद्धेने रोज त्यांच्या घरात वाचायला पाहिजे. 14वा अध्याय आणि 18वा अध्याय यामध्ये एवढी ताकद, एवढी शक्ती आहे की आपल्या सर्व अडचणी, सर्व समस्या या दोन अध्यायांच्या वाचनाने दूर होतात, ज्यामुळे आजही बऱ्याचशा भक्तांचे संकट दूर होतात, अडचणीतून मार्ग निघतात, शिवाय आपल्या मनाला शांतता सुद्धा मिळते. एवढे गंभीर संकट स्वतःवर किंवा घरावर, कुटुंबावर येते, सगळे रस्ते जेव्हा बंद झालेले असतात असे जेव्हा वाटायला लागते त्यावेळेस या दोन अध्यायाने आपल्याला मार्ग मिळतो. या दोन अध्यायांचा प्रत्येक अक्षर एका मंत्राप्रमाणे आहे. आपले आजार नष्ट होतात, दुःख दरिद्री नष्ट होते. आपल्या घरात याचे वाचन केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, अनेक दोष दूर होतात, पितृदोष असू द्या किंवा वास्तुदोष दूर होतात. खास करून 14वा अध्याय वाचल्याने प्राणघातक किंवा दुःखापासून संरक्षण आपल्याला लाभते, आपले रक्षण होते. आणि 18वा अध्याय वाचल्याने संपत्तीचा लाभ होतो, गरिबी दरिद्री दूर होते आणि पैसा बरकत येऊ लागतो. असे हे दोन अध्यायांचे महत्त्व आहे. म्हणून तुम्ही दररोज सकाळी किंवा संध्याकाळी 14वा अध्याय आणि 18वा अध्याय रोज वाचायला पाहिजे. या अध्यायांचे महत्त्व खूप जास्त आहे. खरं तर संपूर्ण Gurucharitra Parayan सांगितले जाते, पण आपण दररोज 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय वाचल्याने आपल्याला खूप लाभ होतात. 18वा अध्याय किंवा 14वा अध्याय याची छोटी पोथीसुद्धा मिळते. यांचे कोणतेही नियम नाही, फक्त शुद्ध शाकाहारी जेवण करावे आणि या अध्यायाचे वाचन आपण दररोज करायला पाहिजे. ज्यांचे लग्न जमत नाही त्यांचे लग्न होते. कोणाच्या संसारामध्ये काहीतरी अडचणी, काहीतरी दुःख, कटकटी आहेत त्या दूर होतात. काहींना आजार आहे तर ते आजारसुद्धा दूर होतात. पैशाच्या समस्या आहेत त्या दूर होतात. काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. म्हणून 14वा आणि 18वा अध्याय आपल्याला दररोज वाचायला पाहिजे.